म्हणूनच आतापर्यंत जुळवून घेतलं नव्हतं. जे ठाकरेंना नको होतं तेच राज ठाकरेंनी केली. टाळी द्यायची पण अट एकच, पुन्हा महायुतीच्या नेत्यांना भेटायचं नाही, बस इतकंच कर. युतीला दुसरी कोणतीच अट घातली नाही आणि दोघंही परदेशात निघून गेले. परदेशातून आल्यावर पहिली बातमी आली उदय सामंत यांना भेटीसाठी राज ठाकरेंनी निमंत्रण दिलं. आणि आजची दुसरी बातमी म्हणजे वर्षा बंगल्यावर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. जे नको तेच केलं. स्टेबल नसलेल्या राज ठाकरेंना यामुळेच कुणीही युती किंवा आघाडीत घेताना विचार करतं का? आणि दोन हजार एकोणवीसला पवारांनी सुद्धा तोच विचार केला का? नेमकं घडलंय का?
मी का म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये.
लावरे तो व्हिडिओमुळे भाजपा विरोधात रान उठवणाऱ्या राज ठाकरेंनी तशी अप्रत्यक्षपणे पवारांना मदत केली, कारण उद्या जर हे सत्तेत येतात तर पवार त्या सत्तेचा काही वाटा आपल्याला सुद्धा देऊ शकतात. पण घडलं भलतंच. वाटा द्यायचा सोडा, तडजोडीचा विषय आला तेव्हा पवारांनी राज ठाकरेंचा विषय सुद्धा काढला नाही. तेव्हापासूनच राज ठाकरे आणि शरद पवारांमध्ये क्रॉस झालं. काही ट्रोलर्स म्हटले, एकाला आपला मुलगा निवडून आणता आला नाही आणि दुसऱ्या ठाकरेंना त्यांचा पक्ष वाचवता आला नाही, त्यांच्या युतीने काय फरक पडणार? पण फरक पडणार होता. असो, समुद्राला भरती ओहोटी येते त्या प्रकारे कुठल्याही निवडणुका आल्या की पुन्हा एकदा राज व उद्धव ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा होती. गेल्या महिन्यातही ती झाली. यावेळी जणू खुद्द ठाकरे बंधूच माईकवर एकत्र येण्याची घोषणा करतील की काय अशा पद्धतीने माध्यमांनी बातम्या दिल्या. परंतु आता ते सगळं निष्फळ ठरतंय की काय असं वाटू लागलंय, कारण राज यांनी उद्धव ठाकरेंना टाकलेली पहिलीच अट अक्षरशः पायदळी तुडवली आहे. राज यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नुकतीच घेतलेली भेट नवीन वादाला तोंड फोडणारी ठरते. राज व उद्धव यांच्यातील युतीची चर्चाही आता संपुष्टात आली आहे. राज ठाकरे सर्वांचेच का नावडते ठरतायत?
राज ठाकरेंचा वेळोवेळी दिसून आलेला वैचारिक गोंधळ याला कारणीभूत ठरतोय का, की राज यांना नेहमीप्रमाणे सर्वांकडूनच झुलत ठेवलं जातंय, असे अनेक प्रश्न लगतच्या काही घडामोडींवरून दिसून येत आहेत. राज ठाकरे तसा राजा माणूस, म्हणजे सत्ता असो वा नसो राज यांचा रुतबा कायम राहतो. एखाद्या घटनेबाबत राज यांचं काय मत आहे हे सर्वांना जाणून घ्यायचं असतं आणि त्यामुळे कायमच त्यांना मीडियाचा गराडा असतोच असतो. परंतु दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक वगळता राज यांना आपला राजकीय सूर गवसलेला नाही. पहिल्यांदा तेरा आमदार निवडून आणल्यावर राज यांचा करिश्मा कुठे गायब झाला कुणालाही कळाला नाही. सर्व राजकीय पक्षांच्या गोंधळात युती आघाड्याच्या गुंतागुंतीतील राज ठाकरे नेहमीच ठसठशीत उमटून दिसले. त्यामुळे त्यांनी एकला चलोरेचा नारा अनेकदा दिला, परंतु राजकीय सत्ता सारीपाटावर त्यांना यश मिळवता आले नाही. इतर बलाढ्य पक्षांपुढे राज यांची एकाकी झुंज अनेक निवडणुकींमध्ये अपयशी ठरलेली आपण पाहिली. त्यामुळे राज ठाकरे आता एकट्यानं निवडणुकांना सामोरे जाण्याच्या तयारीत दिसत नाहीये. कधी ते उद्धव ठाकरेंसोबत युती करणं अवघड नसल्याचं विधान करता करता तर कधी ते लगेच शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीकडे टर्न घेतात आणि राजकीय चर्चा घडवून आणतात. आता गेल्याच महिन्याचा विषय घेऊयात. अभिनेता महेश मांजरेकर यांना दिलेल्या एका मुलाखतीत राज यांचे एक स्टेटमेंट खूप गाजलं. इतकं गाजलं की किमान आठवडाभर सोशल मीडिया असो किंवा मेनस्ट्रीम मीडिया असो, सर्व ठिकाणी राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांनी ऊत आला. अनेक ठिकाणी तर मनसे व ठाकरे गटाच्या नेत्यांनी एकमेकांना पेढे सुद्धा भरवायला सुरुवात केली. उद्धव ठाकरे व आपल्यातले वाद हे महाराष्ट्रापेक्षा मोठे नाहीयेत. उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येणं फार काही अवघड नाही असं स्टेटमेंट करत राज यांनी अवघ्या काही तासांमध्येच उद्धव ठाकरेंकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळवला किंवा आला. आपणही सर्व वाद मिटवलेत, परंतु महाराष्ट्र द्रोह्यांसमोरचे तुमचे संबंध व भेटीगाठी जे आहेत त्या तोडा अशी अट ठाकरे गटाकडून पुढे करण्यात आली. आणि यानंतर राज यांनी एकोणतीस एप्रिलपर्यंत ठाकरे बंधू एकत्र येण्यावर कोणीही स्टेटमेंट करू नये, यावर आपण नंतर निर्णय घेऊ असं म्हणत राज ठाकरे विदेशात पर्यटनाला निघून गेले. पर्यटनाहून आल्यावर ठाकरे बंधू एकत्र येण्याचा विषय पुढे वाढेल अशी चर्चा असतानाच राज यांनी आता थेट वर्षा बंगला गाठला. आता उद्धव ठाकरेंच्या पहिल्याच अटीला तिलांजली देणाऱ्या राज ठाकरेंना उद्धव कशी प्रतिक्रिया देत आहेत हे पाहावं लागणार आहे. राज यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन एक प्रकारे उद्धव यांना इशाराच दिला. राज ठाकरेंचं व्यक्तिमत्व बघता त्यांना कोणीही वैचारिकदृष्ट्या आपल्या दावणीला बांधू शकत नाही. खुद्द राज यांनी देखील अनेकदा ही गोष्ट बोलून दाखवली आहे.
बाळासाहेब ठाकरेंशिवाय आपण कुठल्याही नेत्याच्या आदेशाखाली काम करू शकत नव्हतो, म्हणूनच आपण आपण स्वतंत्र पक्षाची स्थापना केल्याचं ते मान्य करतात आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी आखून दिलेल्या लक्ष्मण रेषेचं ते किती पालन करतील यावर आधीच प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. परंतु या ठिकाणी एक उल्लेखनीय बाब ही की पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ला केला. सर्व देश याबाबत आनंद व्यक्त करत होते. इतकंच काय तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवेसी, संजय राऊत यांनी देखील सरकार आणि लष्कराचं कौतुक केलं. परंतु यावर प्रतिक्रिया देताना राज ठाकरेंचा पुन्हा एक वैचारिक गोंधळ दिसून आला. खरं तर त्यांना घडलंय काय याची पूर्वकल्पनाच नव्हती. मराठीच्या मुद्द्यावरून कट्टर हिंदुत्वावर शिफ्ट झालेल्या राज ठाकरेंना भारतीय सैन्यानं केलेल्या एअर स्ट्राईकचं काहीच कौतुक वाटलं नाही. या उलट दहशतवादी हल्ल्याला उत्तर म्हणजे युद्ध नव्हे अशी प्रतिक्रिया देऊन त्यांनी पुन्हा एकदा आपली वेगळी भूमिका मांडली. हिंदुत्व मशिदींवरील भोंग्यांसाठी आक्रमक झालेले राज ठाकरे अशी कशी प्रतिक्रिया देऊ शकतात याचं सर्वांनाच आश्चर्य वाटू लागलंय. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांना मीडियाने प्रश्न विचारला असता दहशतवाद्यांवरील कारवाईबाबत राज ठाकरेंना काय वाटतं हे मुळीच महत्त्वाचं नाहीये, भारतातील जनता सैन्य आणि सरकारच्या मागे आहे हे महत्त्वाचं असल्याचं सांगत त्यांनी राज ठाकरेंच्या मताला आपण किंमत देत नसल्याचं एक प्रकारे सूचित केलं होतं. आणि असं असतानाच दुसऱ्या दिवशी राज यांनी फडणवीसांची भेट का घेतली असावी हाही एक मुद्दा आहे. राज ठाकरे जिकडे टाळी द्यायला जात आहेत तिकडे त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात येतो, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. राज यांच्या वैचारिक गोंधळांमुळे, वारंवार बदलत असणाऱ्या भूमिकांमुळे त्यांना कुणीही आपल्याजवळ करण्याचा प्रयत्न करीत नाही. राज ठाकरेंची होत असलेली फरफट कधी थांबणार? राज यांना आपला राजकीय सूर केव्हा गवसणार? निवडणुका आल्या की राज ठाकरे मैदानात येतात, निवडणूक गेली की ते पुन्हा अनिश्चित काळासाठी गायब होतात. यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी नेमकं काय करावं असे अनेक प्रश्न भविष्याच्या काळात मनसे पुढे कायम आहेत. त्यातल्या त्यात महाजन यांनी तर म्हणजे जे मनसेचे महाजन आहे त्यांनी आपली राजकीय निवृत्ती कधी होती याची आपण वाट बघतोय असं काहीसं स्टेटमेंट केलं. या सगळ्या घडामोडींमध्ये एक तर दिसून येत आहे की आतापर्यंत ठाकरे म्हणजे दोन्ही ठाकरे युती न होण्याचं कारणच कदाचित राज ठाकरे यांचा वैचारिक गोंधळ असावा. या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता की अजून युती झाली नव्हती म्हणून राज ठाकरे फडणवीसांना भेटलेत का? युती झाल्यानंतर पुढचं पुढे बघू असं काही राज ठाकरेंनी ठरवलंय की उद्धव ठाकरेंची वाटच राज ठाकरेंना किचकट वाटते. या सगळ्या भूमिकांवरती व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.